नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश राठोड, फार्मासन ॲग्री सोल्युशनचा प्रतिनिधी. आज आपण वेलतुरा येथील अ, शेतकरी नागेश सानप यांच्या शेतामध्ये आलो आहोत. तर शेतकरी बंधूंनो, यांचा एक एकरचा हळदीचा प्लॉट आहे आणि अ, सध्या हळद पिकामध्येही फुटव्याची अवस्था चालू आहे. तर आपण यांना अ, फार्मासन कंपनीचं पी स्टार, जे की बायोस्टिम्युलंट आहे फॉस्फरस अपटेक करण्यासाठी, हे बारा एकसष्ट सोबत यूज करायसाठी दिले होते. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांना रिझल्ट कसे वाटले. तर नागेश भाऊ, पहिले तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा, तुमचा परिचय.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव नागेश सानप, ॲट वेलतुरा, पोस्ट जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आणि मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा चोवीस पन्नास एकोणतीस.
तर नागेश भाऊ, तुम्ही अ, तुमच्या हळद पिकामध्ये हे पिस्टार वापरल्याने तुमच्या अ, प- हळदीमध्ये काय जे बदल दिसला ते तुम्ही शेतकऱ्यांना एकदा सांगा.
अं, शेतकरी बंधूंनो, मी फॉस्फरस अपटेकसाठी बारा एकसष्ट सोबत एक लिटर पी स्टार नावाचे वापरलेलं आहे. याच्यामुळं मला माझ्या हळदीमध्ये फुटव्याला बी अं, चांगला रिझल्ट वाटलेला आहे आणि फुटव्याची जे अं, म्हणजे हे वाटतं ते खालचे फुटवे ते पण चांगले निघत आहे आणि हळदीचं जे बुड आहे त्याच्यात बी मला जाडी वाटते जास्त.
तर शेतकरी बंधूंनो, अ, यांना अ, हळद पिकामध्ये अ, फुटव्याची संख्या ही चांगल्या प्रकारे अ, वाढ दिसून येत आहे. त्यासोबत ज्या हळदीचा बुंदा आहे, जी आपल्याला महत्त्वाचा पाहिजे, त्या बुंद्यामध्ये सुद्धा चांगली प्रकारे अ, म्हणजे साईज वाढलेली आहे. तर बघू शकता आपण फुटव्याची संख्या एकदा दाखवा. हे नवीन जे नवीन येणारे फुटवे आहे याची संख्या बघू शकता तुम्ही. आणि जी आणि अजून सुद्धा फुटवे अ, निघतच आहे. तर नागेश भाऊ, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगसाल तुम्ही या प्रोडक्टबद्दल?
नाही नाही प्रोडक्ट एक नंबर आहे. फॉस्फरस अपटेक करण्यासाठी तर एक नंबर आहे. क्वालिटी वगैरे पण होईल थोडीफार, अं, पण जास्त करून याचे लाभ जे येतो तो फुटव्यासाठी, फुटवे आणि
बाकीच्या शेतकऱ्यांना वापरले गेलं पाहिजेत का हे प्रोडक्ट?
वा वापरलेच गेलं पाहिजे, कारण की फुटवे आणि हळद.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.